उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आला विरोध. किल्ले राजकोट येथील श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा उभारला व त्यामधील झालेला भ्रष्टाचार व संबंधित गुत्तेदार व राजकीय नेते यांच्यावर कठोर कारवाई व तमाम महाराष्ट्रातील शिवप्रेमींची जाहीर शासनाने पत्रक काढून माफी मागावी व संबंधित असणाऱ्या कंपनीवर कारवाई करावी. बदलापूर येथे झालेल्या अमानवीय अत्याचार प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. लाडकी बहीण योजनेपेक्षा महाराष्ट्र शासनाने बहीण माझी सुरक्षित ही योजना काढावी. बीड जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भाग असल्यामुळे येथील शेतकऱ्यांसाठी शासनाने विशेष सहाय्य निधी मधून शेतकऱ्यांना मदत करावी इत्यादी मागण्यांसाठी बीड शहरात आज होत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या प्रतिक्रियाही नोंदवल्या आहेत. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
अजित पवारांच्या ताफ्याला आडवं जात नाही केलेला की ते म्हणजे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री आहेत. जे आज महिलांवर अत्याचार तर होतच आहेत, त्या बाबतीत तर निषेध केलेला आहे माझ्या भगिनींनी, तो सांगितलेलाच आहे. तर माझं एक म्हणणं आहे की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे या सरकारकडून, तर त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही माफीनामा तर नाहीच आहे तुमचा, पण मला वाटतं तुम्हाला कुणालाच अधिकार नाही आहे त्या संवेदनशील खुर्चीवर बसण्याचा. त्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो, पण आमचा गृहमंत्र्यांच्या आदेशावरून आम्हाला तिथं मज्जाव करण्यात आला. आम्हाला उपमुख्यमंत्री अजित पवार दादांना आम्हाला भेटू देण्यात आलं नाही आणि आम्हाला पोलीस स्टेशनला आणून बसवण्यात आलं. आम्ही काही वेगळ्या मागण्या घेऊन आलेलो नव्हतो, आम्ही निवेदन घेऊन आलेलो होतो. तर आम्हाला आमचं म्हणणं आहे की बाबा जे भ्रष्टाचार व्हायला लागलाय, तुम्ही जो दैवताचा जो अपमानास्पद ज्या गोष्टी झालेल्या आहेत, महाराजांचा पुतळा 8 महिन्यात पडणं ही बाब चांगली नाही, हे तुम्हालाही माहिती आणि आम्हालाही माहिती. ह्या गोष्टीवर आम्हाला बोलायचं होतं, तर यासाठी तुम्ही हुकुमशाहीनं मज्जाव केलाय, त्यासाठी आम्हाला अजितदादांनी आज त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. या गोष्टीचा खरंच जाहीर निषेध करते एक महिला भगिनी म्हणून. तुम्ही ज्या योजना आणताय त्या योजना आणा आणि त्याचा आम्ही स्वागतच करतो, पण त्या महिला म्हणजे महिलांसाठी किंवा कुणासाठी आणलेल्या योजना भ्रष्टाचारी भ्रष्ट होऊ नयेत ह्यासाठीच आज आम्ही रस्त्यावर आलेलो होतो. धन्यवाद.
नाव काय?
संजीवनी किरण देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब, जिल्हा अध्यक्ष, महिला आघाडी.
काय सांगाल, आज आपण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बीड शहरामध्ये विरोध केलेला आहे?
उपमुख्यमंत्री जे आजचं महायुतीचं जे सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये महिलांवर झालेले जे अत्याचार आहेत, बदलापूरमधील घटना असो, कोलकात्यामधील घटना असो, अशा अमान्य अमानुषकी आणि काहीच ज्या घटना घडल्या आहेत त्या घटनावर कुठेतरी शासनाने कडेकोट कारवाई करावी आणि अशा आरोपींना फाशी देण्यात यावी. म्हणजे महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाडकी बहीण योजना ऐवजी त्यांनी महिला सुरक्षित योजना ही अंमलात आणावी. या संदर्भात आम्ही सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं.